व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, साऊथ मुंबई न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. शेक्सपियर्सने म्हटले, नावात काय आहे, परंतु नुकतीच पार पडलेली लोकसभा निवडणूक आणि त्यातील राजकीय डावपेच पाहिले तर नावात बरंच काही आहे असे कळले. मतदारांची दिशाभूल करण्यासाठी, प्रतिस्पर्ध्यांबद्दल संभ्रम निर्माण करण्यासाठी उमेदवारांच्या नावाशी आडनावाशी साधर्म्य असलेल्या व्यक्तींना निवडणूक रिणांगणात उतरवण्यात आले. राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी सुमारे सतरा मतदारसंघात असे डमी उमेदवार उभे करण्यात आले. या डमी उमेदवारांचा विजयी आणि पराभूत उमेदवारांच्या मताधिकारावर परिणाम झाला नसला तरी त्यांनी हजारो मतं मिळवली आहेत. या लढाईत यापैकी कुणालाही यश मिळाले नसले तरी वीस जणांनी सुमारे दोन लाख मते मिळवली. यातील काही उमेदवारांना पक्षाच्या नावावर तर काहींना अपक्ष म्हणून निवडणूक लढवली.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.